दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus, pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.
जय श्रीराम. मी संग्राम बाप्पू भंडारे. महाराष्ट्रभर जिथे जिथे हिंदू बांधवांवर अन्याय होतो तिथे तिथे हिंदू बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी उठाव दांडे म्हणत धावून येणारे अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार सन्माननीय संग्रामदादा जगताप. संग्रामदादांच्या हिंदुत्ववादी विधानांमुळे आज महाराष्ट्रभरातील परधर्मीय लोक संग्रामदादा जगताप यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आंदोलनं करतायत. आमच्या संग्रामदादा जगतापांच्या पाठीशी हिंदू धर्मीयांची किती मोठी ताकद आहे हे दाखवून देण्यासाठी रविवार दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवतीर्थ मैदान, माळीवाडा बस स्थानक, अहिल्यानगर शहर इथे तमाम हिंदुत्ववादी एकत्रित येणार आहे. मी या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी सहकारी यांना विनंती करतो की आपल्या हिंदू बांधवांना एकत्रित येऊन हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणाऱ्यांना ताकद दिल्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून संग्रामदादांचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या हिंदुत्वाची ताकद दाखवून देण्यासाठी सर्वांनी एकत्रित या. हिंदू बांधवांनो, मी वारीच्या वाटेवरनं आमच्या संग्रामदादा जगतापांना पाठिंबा देण्यासाठी येतोय. तुम्ही देखील बहुसंख्येनं उपस्थित राहा. जय श्रीराम.
अहिल्या नगर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार व हिंदू जननायक आमदार संग्राम भाई जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी आणि पाठिंबा देण्याचं मुख्य कारण म्हणजे काही जिहादी लोक आहेत ते त्यांच्या विरोधात आंदोलन मोर्चे काढत आहेत. तर आपण संग्राम भाई जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे उद्या सकाळी दहा वाजता अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व हिंदूंना माझी विनंती आहे की आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि आपली उपस्थितीच हीच जी आहे त्यांना कडक उत्तर राहील असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण तिथे यावं.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus, pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.